अध्यक्ष प्रताप मगर यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
मी प्रतापराव मगर, माळशिरस तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस उपाध्यक्ष आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. माढा मतदारसंघाची अशी अवस्था झाली की सहा आमदार एकीकडे आणि जनता एकीकडे. इथं दगड जरी उभा केला तरी आता ह्या वेळेस निवडून येणार आहे. पण असा विषय झालाय की अभयदादांना तिकीट मिळावं अशी सगळ्या माढा मतदारसंघातली जनतेची अपेक्षा आहे. चार महिने झालं दादा एवढं घर ना घर दादाने घेतलंय, गाव तर घेतलंय पण घर ना घर घेतलंय. आम्ही त्यांच्या बरोबर आहे. आम्हाला एवढं वाईट वाटतंय. आम्ही आता उद्या सकाळी जर दादांना तिकीट नाही मिळलं तर मी माझ्या सगळ्या पदाचा राजीनामा देणार आहे. काय आम्हाला गरज नाही त्या राजकारणाची, आम्हाला काय राजकारण करायचं नाही. आम्ही पवार साहेबांसंग एकनिष्ठ आहे. आम्हाला किती जणांचा फोन आला आणि किती ऑफर आल्या, पण आम्ही त्या ऑफरचा विचार अजिबात केला नाही. आम्ही एकनिष्ठ राहिलो पवार साहेबांबरोबर. गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसच्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, आमच्या तालुक्यातली सगळी मंडळी एक झाली, पण आम्ही अजिबात पवार साहेबांना सोडलं नाही. पन्नास हजार मतं आम्ही राष्ट्रवादीला दिली. मग ज्या माणसानं आपली आपला पक्ष जिवंत ठेवला त्या माणसाला तुम्ही तिकीट देत नसाल तर मग काय त्या पक्षात राहून उपयोग आहे? म्हणून आम्ही उद्या माझ्या सगळ्या पदाचा राजीनामा मी देणार आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सर्वप्रथम मी नमस्कार करतो. मी राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र अध्यक्ष, पण त्याच्या अगोदर प्रथम मी एक अभयदादाचा सच्चा कार्यकर्ता, त्यानंतर मी राष्ट्रवादीचा माढा शहराध्यक्ष. सध्याची परिस्थिती अशी झाली, जिकडे कोपरा तिकडे चांगले. दादांचा माझा परिचय चार महिन्यापूर्वी झाला, तीन चार महिने झाले सर दादांचा माझा परिचय झाला. तुतारीचं काम माढा मतदारसंघामध्ये तुतारीचं काम कुणी केलं तर सर्वात पहिल्यांदा दादांनी केलं. पूर्व माझा भाग म्हणजे माढा म्हणजे पूर्व भाग, पूर्व भागामध्ये पुन्हा जर तुम्ही विचारलं तर विद्यमान खासदार कोण, भावी खासदार म्हणून कोण, तर फक्त आणि फक्त भावी खासदार म्हणून अभयदादाचं नाव येतं. ही काळ्या रेग आहे. सध्याची परिस्थिती अशी झाली, जिकडे कोपरा तिकडे चांगले. मी दादा माझं बोलणं चुकतंय, पण माझं कसं आहे बोलबिडू, मी कुणाच्या मिंद्यात नाही, मी एक सच्चा कार्यकर्ता आहे. मी दहा वर्ष दहा वर्षापूर्वी एस काम केलं.
तोच माणूस एक ज्या टायमाला कार्यकर्त्याला अडचण येते, कार्यकर्ता कुठल्याही कार्य कुठल्याही नेत्याला माझ्या घरी अन्न नाही तुम्ही द्या म्हणून असं मागायला जात नाही. कार्यकर्त्याची एक इच्छा असते, तळमळ असते की ज्या टायमाला माझा कार्यकर्ता मी ज्या टायमाला अडचणीत येईन त्या टायमाला माझ्या नेत्यानं ती अडचण माझी सॉल्व्ह करावी, माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा, फक्त एवढी इच्छा असते. ही गोष्ट बरोबर आहे. ज्या आता चार महिने झाला दादाचा माझा संपर्क आहे. मी नेहमी दादा कधीही कॉल करू द्या, दादा पहिल्या कॉलला रिंग उचलतात, मीटिंग मध्ये असं सांगतात, जितू मी मीटिंग मध्ये आहे, माझं नाव जितू जमदाडे, जितू मी मीटिंग मध्ये आहे, तुला नंतर कॉल करतो. मला एकच सांगायचं आहे, ज्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलं, ज्यांनी तुतारीचं अस्तित्व निर्माण केलं, स्वतःच नाही, ह्या माढा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट या पक्षाला उमेदवार नव्हता. सर्वात पहिल्यांदा काम कोणी केलं तर आदरणीय भावी खासदार, मी स्वतः म्हणतो माझे हक्काचे खासदार अभयदादा जगताप यांनी केलं, त्यांना तुम्ही डावलता. ही गोष्ट चुकीची आहे, ही गोष्ट चुकीची आहे. दादा मी पहिल्यांदा सच्चा तुमचा कार्यकर्ता आहे, मी तुम्हाला जर तिकीट डावलं तर मी उद्या माझ्या पक्षाचा राजीनामा द्यायला तयार आहे. तुम्ही जी गोष्ट तुम्ही जी तुम्ही जी दिशा देईल त्या दिशा मागे जाणारा मी सच्चा कार्यकर्ता आहे. का मी कुणाच्या मिंद्यामध्ये नाही, मी स्वतःच्या जीवावरती आहे. माझे कार्यकर्ते आहेत, आम्ही वीस पंचवीस जण आलेलो आहे. आम्ही आबा दादा फक्त तुमच्या सांगण्यावरती आलोय. एक आमच्या माझ्या नेत्याला, एक माझ्या सच्च्या नेत्याला, एक शेतकरी कुटुंबातील सर्वसामान्य नागरिकाला तिकीट भेटावं ह्यासाठी मी आलेलो आहे. मी पहिल्यांदा माझ्यावर आलेले माझे सहकारी मला म्हणले ही कोण आहेत, ही कोण आहे. आल्यानंतर मी आम्ही स्टँडवर थांबलो होतो, दादा हॉटेलमध्ये बसले होते. दादा पोराला म्हणलं दादा हॉटेलमध्ये बसले चला म्हणलं. आम्ही चहा पेलो, पण म्हणले दादा हॉटेलमध्ये बसलेत. आमच्या मी माढ्यातला प्रॉपर नागरिक आहे, माढ्यातला आमच्या नगरसेवक इतके माजुरे आहेत, इतके माजुरे आहेत, कार्यकर्त्यावर चहा पित नाहीत, इतके माजुरे आहेत. पण दादा एक सर्वसामान्य आहेत, एक सर्वसामान्याला नेतृत्व भेटावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. दादा तुम्ही जी दिशा देईल त्या दिशा मागे येणार आहे. मी माझा माढ्यातील यूथ ग्रुप, माढा आणि माढा परिसर, माढा पंचक्रोशी युथ ग्रुप तुमच्या सदैव पाठीशी राहील. मी एक हिंदू खाटिक मागासवर्गीय सामाजिक संस्था पश्चिम महाराष्ट्र संघटक आहे. मी माझ्या पक्षश्रेष्ठी म्हणजे माझ्या समाजातील जे होते त्यांच्याशी माझे बोलणं झालं. माझ्या तालुक्यातील माझ्या समाजातील माझा सर्व समाज दादा तुमच्या पाठीशी राहील. त्यांना मी काय सांगायला सांगितलंय, मला राखीचं देणं घेणं नाही, मी कुणाच्या मिंद नाही, मला राखीचं देणं घेणं नाही. मी फक्त तुम्ही दादा जी दिशा घेईल त्या दिशेला मी तुमच्या सर्वस्व पाठीशी राहील एवढीच ग्वाही देतो. माझं दोन शब्द संपवतो.